आपल्याला 27चा वर्ग काढायचा आहे. शॉर्टकट ट्रिक्सने वर्ग काढायचा आहे. बघा कसा काढायचा आहे. इथं 27 संख्या घ्यायची. 27 ला काय करायचं अगोदर या 7 साती साती 49 आलं. त्याच्यानंतर कोणती संख्या आहे? 2 बे दोन्ही याचा पण गुणाकार करून घेतला. आता काय करायचं? किती संख्या आली? आता काय करायचं? या दोन्हीचा 2 आणि 7चा गुणाकार करून घ्यायचा. काय करायचं आहे? 7 दोन्ही बे दोन्ही बे साती 14. आता 14 ला काय करायचं? 2 न गुणायचं. 14 दोन्ही 28 आले. आता हे 28 काय करायचं? पहिल्या दोन संख्येमध्येच ऍड करायचे, लक्षात ठेवायचं. आता इथं 28 मिळून घ्यायची, बेरीज करायची. 9 शिला 9, 8 आणि 4 12 शिला 2, हा 4 1, 4 आणि 2 6, 6 आणि 1 किती आलं उत्तर? 729 हे उत्तर आलं. हे झाला 27चा वर्ग. शॉर्टकट ट्रिक्स. ओके.